हळद टाकून.
यार, ते त्याचे पप्पा आले की झालं. बेड ओला केला त्यातच ते.
तर इथे आम्ही लाईट बंद करून करत होतो ते हळद टाकायचा व्हिडिओ. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. तर इथे तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकत असाल, 12 वाजलेले आहेत. ते बघून तुम्हाला असं वाटत असेल की हिच्या नवऱ्यासोबत किंवा जाऊसोबत भांडण झालं असेल. वातावरण खराब असल्यामुळे माझं डोकं दुखत आहे, बाकी काही नाही. ज्यावेळेस माझं डोकं दुखते ना, त्यावेळेस मी अशीच माझा चेहरा असा झालेला असतो आणि खाली मान घालून गायसारखी काम करत असते. आणि जाऊबाई नाईट ड्युटी करून आल्या, झोपलेल्या आहे. मला होता इथे खूप वेळचं बोर. विचार सुरू आहे तिला उठवायला जाऊ आणि उठवायला गेले आणि बडबडच ऐकायला भेटली तर मग काय फायदा, पण तरी मी जाणार. तर आज भाजीमध्ये बनवलं आहे मटण आणि इथे मस्त चालले चपात्या, क्योंकि आज है संडे तो मटन खाने का बनते. सॉरी का सॉरी, नाश्ता करून घ्यायचा पोट भरून, नंतर खेळायला जायचं. ठेव तिथे. नाश्ता पोट भरूनच करायचं. मी बघितली प्लेट तशीच होती, एका चपाती खाल्ली. मी काय म्हणते ते बघ, ते नको दाखवू मला. हो, ते तुटू दे, त्याचं काही नाही, नीट होते. पण तू जेवून का नाही गेला सांग. नाश्ता करायचा आणि मग बाहेर जायचं. टाका ना कपडे, काय होते हे काम सांगितलं मी. विनू उठ. काय हूं हूं हू काय हू असते? बघ ना किती वाजले, 1:10. बघितला, उठ. अगं नाही आहे ना, या पिशवीतच भरणार तुला. कुठून देऊ? कुठून देऊ? चला. मग मी करून घेतलं जेवण, कारण मीनू गेली होती अंघोळीला. ती बोलली मला, तू जेवून घे, मला थोडा वेळ आहे. जेवण करून मी आली आहे मीनूच्या रूममध्ये लोळण घ्यायला खाऊन पिऊन. <laughs> तर इथे आम्ही कोणता स्टंट करत होतो एकदा तुम्ही सांगू शकता का? जो ट्रेंड सुरू आहे तो, प्लीज टेल मी.
सॉरी आता.
कारण मी आता व्हिडिओ बनवत आहे ना, म्हणून म्हटलं तुम्हाला, तुम्ही एक्सप्लेन करा जरा.
कोणतं?
ते जे आपण हळद टाकून.
यार, ते त्याचे पप्पा आले की झालं.
बेडवं लागते ना त्यातच ते.
तर इथे आम्ही लाईट बंद करून करत होतो ते हळद टाकायचा व्हिडिओ. मग त्याचं काय झालं, बिट्टू आली
आणि सांडला.
आणि व्हिडिओ आणि व्हिडिओ बनवला नाही तो.
बेडवाला झाला. संध्याकाळी शिव्या तो वेगळा.
आणि आमची मेहनत गेली ती वाया, ती वेगळी.
आणि संध्याकाळी बिट्टूमुळे मला शिव्या खायला लागतील बड्या पप्पाचे, ते वेगळं है ना बिट्टू? तुझे बडे पप्पा मला
आणि तिथे पाणी सांडलं आणि आमची एवढी हळद गेली वाया आणि पाणी गेलं 3-4 ग्लास वाया आणि मेहनत त्याहीपेक्षा. तर अशारित्या आम्ही स्वतःचा पचका करून घेतलेला आहे आणि तो व्हिडिओसुद्धा बनला नाही. खाया पिया कुछ नाही, खर्चा बाराने असं काम झालं ते. आणि माझी बहीण किती जोरला पोत्ता टी शर्ट घालून आहे, बापरे.
या असं ठीक आहे जरा. असं ते असं तर बघ चांगलं दिसलं.
असं ती अशा अशा टी शर्ट असल्या ना की ते थोडासा खोचाच लागतात, मग त्याचं लुक येतं. इथे पूर्णच गेलं. मगापासून पाऊस सुरू होता, आता थोडासा शांत झाला. त्यानंतर गेलो आम्ही मार्केटमध्ये, कारण की उद्या बिट्टूचं स्कूल सुरू होणार आहे. त्यासाठी मला टिफिन बॉटल घ्यायचं आहे आणि तिकडनं बाजार खराटेसुद्धा घ्यायचे आहे. आणि कधी कधी मी मार्केटमध्ये तयारी वगैरे करून जात नाही, जसे घरचे कपडे वेअर केलेले असतात तशीच जाते. आता मी फोन घेऊन व्हिडिओ काढत आहे तर मला हसायला येत आहे, कारण माझ्या मिस्टरांना त्यांच्यासोबत असताना असे गाडीवरती व्हिडिओ काढलेले अजिबात आवडत नाही.
बघशील, उतरशील नाही तर गाडी थांबली तर नाही सुद्धा.
काय काय झालं का? तर इथे झाली होती छोटीशी गंमत. मिस्टरांनी गाडी थांबवली होती आणि मी तरी त्याच्यावरती बसूनच होती, कारण समोरच दुकान होतं, मला उतरायचं होतं आणि मी उतरली नाही. त्यामुळे आम्ही दोघं इथे खूप हसत होतो. आलो, बॉटल बघितला तर बॉटल इथे फारशा मला आवडल्या नाही. मला जशी हवी होती बिट्टूसाठी तशी काही मिळाली नाही. मग अजून मी दुसऱ्या दुकानामध्ये गेली, तिसऱ्या दुकानामध्ये गेली, तरीसुद्धा तिथे पण तशी मिळाली नाही. आणि त्या दुकानामध्ये जास्त टिफिनची व्हेरायटीसुद्धा नव्हती. मग आलो पाचव्या दुकानामध्ये. पाचव्या दुकानामध्ये आल्यानंतर इथूनच आम्ही टिफिन घेतला. काय?
वरचे डब्बे दिले होते.
अशामध्ये दाखवा ना, छोट्या याच्यामध्ये. LKGमध्येच आहे मुलगी. आणि तो
ठंडे पानी के है ना, फोटो जो दिखा
तो बघा, त्या लेडीने घेतला.
ठंडे पानी की बॉटल है आपको फोटो.
आज संडे असल्यामुळे मार्केटमध्ये एवढी गर्दी होती आणि मुलांचे स्कूल पण सुरू झाले, त्यामुळे दुप्पटची गर्दी होती. तर इथे दादा मला वेगवेगळ्या टाईपचे टिफिन दाखवत होते. तर इथे मला दोन टिफिन आवडले होते. एक टिफिन छोटा होता आणि एक टिफिन मोठा होता. त्यामध्ये इथे आम्ही थोडं झालो होतो कन्फ्यूज. मग मी बिट्टूच्या पप्पांना पण विचारला. मग बिट्टूच्या पप्पा म्हणाले, तुला जो आवडेल तो घे. आम्हा दोघांना पण तोच आवडला, मग मी तोच घेतला. एक गोष्ट तुम्हाला सांगते, मी गेल्या वेळेस बिट्टूसाठी एक टिफिन आणला होता. तो 200 रुपयाचा टिफिन होता.
आणि मला एवढं फारसं समजलं नव्हतं की मुलांसाठी कसा टिफिन घ्यायचा, पण आता मला समजलं. त्यामुळे मी थोडंसं इन्व्हेस्ट केलं आहे. तर तिच्यासाठी 450 रुपयाचा टिफिन घेतला आहे, पण चांगला आहे, कारण आपण 200 रुपयाला घेतो, मग नंतर मुलं 6 महिन्यांनी तो तोडून टाकतात, मग आपल्याला परत नवीन घ्यावं लागतं. कारण माझ्यासोबत तसंच झालं, मला एका वर्षात बिट्टूसाठी 2 टिफिन घ्यावं लागले आणि 2 टिफिन मला हे 400 रुपयात गेले. त्यामुळे मी आता हा चांगलाच टिफिन घेतला, जो तुम्हाला दिसत असेल येल्लो कलरचा. आणि जेवढे त्यांनी पैसे घेतले ना तशी त्याची क्वालिटीसुद्धा आहे. कोणता टिफिन घ्यायचा त्यामुळे मी इथे झाली होती थोडीशी कन्फ्यूज, मग डोकं खाजत बसली. टिफिन घेतला आणि बाहेर निघालो, तशीच पावसाने लावली हजेरी.
हो ना.
खराटा हो ना. कितीला आहे?
ये 80 रुपये का खराड़ा. अच्छा है, मोटा खराड़ा है, बड़ा है, लंबा खराड़ा है, 80 रुपये का.
80 रुपये का? क्यों रे, भाव बढ़ क्यों गए इसके?
आज जिनकी भाव बढ़ गए, ये काम वाला भी हमारा.
कुछ भी, अभी तो मैं पिछले महीने में लेके गई.
50 रुपये का.
गेल्या महिन्यामध्ये हा खराटा मी 60 रुपयाला घेऊन गेली होती आणि आता याचे भाव झालेत 80 रुपये. मी म्हटलं याला सोनं लागलं का रे? अरे नाही म्हणे दीदी, सर्व त्याचा भाव वाढला. म्हटलं दे बाबा, आता मला तर गरजच आहे.
आता काळा खार झालं इकडे.
ते काम झाल्यानंतर मग मी केला इथे थोडासा बाजार, नंतर निघालो घराच्या वाटेने. तर मीनूला घाई झाली आहे बिट्टूचे <laughs> गिफ्ट खोलायची, <laughs> जे 4-5 आलेत घाई. तर 2 आलेत पाऊच, छान आहेत,
कलर बघ किती कलर.
आणि 3 आलेत क्रेयॉन्स, सेम टू सेम. ठकोत आली.
वर एक आहे आणखी ते क्रेयॉन्सच वाटत आहे मला.
तो बहुत थक गई भाई, काम काम काम, अभी उधर से आई नहीं बैठी. तर हा आणला बिट्टूसाठी लंच बॉक्स आणि ही बॉटल. लंच बॉक्स तो बहुत महंगा पडा भाई. टिफिन एवढा, त्यामध्ये जेवण एवढं आणि बिट्टू खाते एवढंसं. कधी कधी तो पण नाही खात, तसंच टिफिन घरी.
बघू दे मला.
यावेळेस छान टिफिन आणला मी, खूप वेळ लावून आणला.
काही सामान सुमान आणलं की मजा येते खोलायला, बघायला.
आणि याच्यावर खास करून आहे बार्बी डॉल प्रिंट. म्हणजे असं केलं तर वेगळी दिसते आणि असं केलं तर वेगळी दिसते. अरू पण म्हणत होता मला असं आण.
लहान आहे का तो?
मी त्याला तेच म्हटलं बेटा, हे लहान मुलांसाठी असतं.
एवढीशी भाजी पुरते का त्याला हे?
हे लहान मुलांसाठी असते म्हटलं.
आणि हे काय तुटकं?
हे एक्स्ट्रा क्लिप.
अच्छा, ठीक आहे.
चांगला आहे ना, पण चांगल्या क्वालिटीचा.
Nice nice soup.
अशी केली तर pink yellow pink yellow pink, वा.
अरे हे क्रेयॉन आहेत 3-4.
हा बहुतेक.
बहुतेक कशाला क्रेयॉनच आहे हे, काय हे तेच आहे.
Crayons, crayons, crayons. हो, क्रेयॉन्सच दिसत ते पण. क्रेयॉन्स. बापरे, वर्ष दीड वर्ष बिट्टूला तर गरज नाही क्रेयॉन्सची.
युनिक आहे.
पाहिलं रे, काय काम करते ग तू? हा, हे युनिक आहेत. युनिक म्हणजे याची साईज वगैरे मोठी आहे. हे छोटे छोटे आहेत, बारीक बारीक. हे पडले मीनू, उचल पटकन खाली.
तीन पडले तर काय?
वा वा वा, बहुत होशियार है रे तू. यहाँ किस खुशी में बनाया है शिरा, पता नहीं.
खावं वाटत होता म्हणून म्हटलं बनवून.
हा.
खावंसं वाटत होता म्हणून.
मी आल्या आल्या मला वास आला या शिऱ्याचा. खाऊन पण खूपच मस्त.
असं वाटलं टेस्ट. माझ्या हातचा शिराच तेवढा छान. रस पण बनव बरं मस्त रस बनव म्हणलं माय. हे काय फाईव्ह स्टार.
कोणी तारीफ नाही करत तर खुदची तारीफ खुदच करते. उद्या सकाळी बिट्टूसाठी भाजी काय बनवावं? तर आज भाजीपाला आणलेलाच होता, तर म्हटलं भेंडी तिला खूप आवडतात, तर तिच्या टिफिनसाठी मी भेंडीच देणार. तर मग जी भेंडी आहे ते धुवून घेतली. इथे मीनूने हा बाजार जो आणला होता तो लावून ठेवला फ्रीजमध्ये धुवून वगैरे. गेला होता तो आर्यन, ते काहीतरी गेमिंग चालू आहे ना, तिथे गेला होता. संध्याकाळपासून जसं आम्ही बाजारात गेलो 6:30 वाजतापासून तर 10 वाजता घरी आला. आता जेवण केलं.
थोडी एसीची हवा खातो आता.
खा. आणि आज तो खूप खुश आहे, कारण बाहेरून आलाय ना फिरून. आणि हिला घरी वापस पाठवून दिला. अरे बापरे, थकली ती. काय काम केलं माहिती आहे? फक्त इथून तिकडे फिरायचं. बरोबर. एनी टाइम आर्यन आणि बिट्टूची मस्ती सुरू असते. आता बिट्टू बघा काय करते. जशी जशी रात्र होते तसं तसं बिट्टूला दिवस. बिट्टू, हे कशाला आणलं सामान इथे? मीनू, बिट्टू कुठे गेली? बिट्टू.
लागला ना चाटीला, लागला ना चटी.
अरे हो. ये लवकर माझ्याकडे ये.
आणि पाणी दे बरं.
ये माझ्याकडे. मग माझं बच्चा, ये मम्मीकडे पाणी लावते डोक्याला. अरे, डोक्याला पाणी लागले ना मम्मा इथे. मस्करी नाही करते बच्चा मी. पाणी लावते, मग परत ये इथे. प्रेमाने तर ऐकतच नाही. <laughs> उद्या उद्या बघू आता. आता ही एवढी उठते ना, उड्या मारते ना हे, उद्या सकाळी बघ जाता हिचा कशी नाटक करणार.
बिट्टू बेटा, आपलं उद्या स्कूल आहे.
स्कूल स्कूल चले हा.